माझ्या विरोधात खूप लोक उभी राहिली जातीचं पातीचं कॅल्क्युलेशन करून मदत डिवाइड करण्याचा प्रयत्न केला पण जनतेने दाखवलं की कामाला महत्व आहे आणि मी त्यांनी मला सांगितलं की लोकशाहीमध्ये विश्वास ठेव लोकशाही अजून या देशातून संपली नाही आहे आणि तुम्ही या वेळेस तेच करून दाखवलं पाहिजे जे तुमचा वापर करतायत तुमचा वापर करतायत ही लोक हे लक्षात आणणं महत्वाचं आहे तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत म्हणजे एकीकडे एकी शेतकरी उपाशी मरतो विचार दुसरीकडे त्या विधवा महिलेला डूल नाहीये युवकाला नोकरी नाहीये आणि तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कशा सुचतात बरोबर का नाही पडत का नाही तुम्हाला म्हणून किती ह्यांची प्रवृत्ती आहे यांची मानसिकता किती हानिकारक आहे आपल्या देशासाठी आपल्या गावासाठी तुम्ही विचार करू शकता पण जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत तुमचा आवाज आहे तोपर्यंत आम्ही तुमचा आवाज दाखवू देणार नाही जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत आम्ही शेतकऱ्यांसोबत जोपर्यंत काँग्रेस आहे तोपर्यंत आम्ही माझ्या माय माउलीसोबत आहोत जिवंत आहे आम्ही आरक्षणासाठी लढणार म्हणजे लढणार जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत या शेतकऱ्यासोबत कामगारांसोबत आम्ही खांद्याला खांद्याला लढणार काँग्रेस जिवंत आहे काँग्रेस आम्ही आहे आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत मी नाही तुम्ही त्याची काळजी करू नका एकदा फक्त आशीर्वाद द्या आणि बाकी मग ते टेन्शन माझा मग मा तुम्ही देवात राहा आणि मी इडीला घाबरत नाही या माझ्याकडे बँक नाही समस्या नाही काय म्हणून मी ईडीला घाबरत जर तुमच्यावर अन्याय होत असेल आणि जर तुमच्यावर भाजप अन्याय करत असेल तर मी बोलणार म्हणजे बोलणार मी नाही घाबरत मग राजकारणात टक्केवारीसाठी आणि सत्तेसाठी आले नाही म्हणून माझा त्रास तुम्हाला कधीच होणार नाही त्याची पण काळजी करू नका मी काम करेन तरी मी चुंगी गावाचं काम करेन त्याची काळजी करू का। नका येणाऱ्या सात तारखेला सात मे लागून एक महिना आपल्याला लढायचं येणाऱ्या सात तारखेला तुम्ही मला साथ द्याल अशी आशा मी बाळगते तुमच्या या लेकीला तुम्ही आशीर्वाद द्याल तुमच्यासाठी लढण्यासाठी तुमचं काम करण्यासाठी एवढीच मी तुमच्याकडून आशा बाळगते आणि अजून काय मी मी तुमच्याकडून मी काही मागणार नाही कारण का फक्त आशीर्वाद या क्षणाला माझ्यासाठी महत्वाचा आहे बाकी तुम्हाला द्यायची वेळ आली आहे ज्या लोकांनी तुमचा विश्वासघात केलाय त्यांना जागा त्यांची जागा दाखवण्याची हो वेळ आली आहे एवढंच मी सांगू शकते बदला घेण्याची वेळ आली आहे कारण का अजून किती तुम्ही सहन करणार सहनशक्तीला पण काही मर्यादा असते पण आता ती संपले आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत एवढंच वचन एक बहीण या नातेने मी तुम्हाला देते आणि आपली रजा धन्यवाद जय हिंद जय महाराज इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर आइकन जरूर प्रेस करें